तिवसा तालुक्यातील वणी ममदापूर गट ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत व ग्रामसचिव यांचा भोंगळ कारभार असा आरोप वणी येथील नागरिक करत आहे. वणी येथील ग्र गट ग्रामपंचायतमध्ये सरपंच यांनी राजीनामा दिल्यामुळे आता उपसरपंच आणि ग्रामसचिवाकडे कारभार आला आहे. वणी येथे रस्त्याची समस्या, कचरा व घाणीच्या सांडपाण्याची विल्हेवाट केल्या जात नाही. गावात एस टी बस मुख्य रस्ता खराब असल्यामुळे येण्यास टाळाटाळ करते. गावातील नाली सफाई, निर्जंतुकरण फवारणी होत नाही असा आरोप देखील ग्रामस्थ करत आहे. स्कॉलरशिपसाठी दाखला देण्यासाठी ग्रामसचिव टाळाटाळ करते. वणी येथील नागरिकांचे आरोप आहे की या गावावर कुणाचे लक्ष नाही. आम्ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार करू असे विधान वणी येथील गावकऱ्यांनी केले. जनसमर्थन न्यूज, वणी ममदापूर, तिवसा.
आमच्या गावच्या रोडची परिस्थिती एवढी दयनीय आहे की पांदन रस्त्यासारखा रोड आमचा आहे आणि आमच्या गावात येताना गाड्या पलटी होत आहे, रस्ता चांगला नाही आहे. त्यानंतर आमच्या गावकऱ्यांनी एक मन सर्वानुमते असं ठरवलं आहे का आता जर हा रोड झाला नाही तर आम्ही विधानसभेला निवडणुकीवर बहिष्कार करू, मतदान करणार नाही.
कडू आम्ही रोजगार हमीचे पेटीबद्दलचे जे कागदपत्र केले होते ते आम्ही आता मुलांना स्कॉलरशिप भेटावं म्हणून आम्ही डबल त्या ग्रामपंचायतीमध्ये दीड महिन्यापासून गेली गेलो ते कागदपत्र घेऊन, पण ते काही आम्हाला त्याच्यावर सह्या देऊन नाही राहिली. दोन दोन मुलं घरी आहे, ते दोन्ही मुलांना स्कॉलरशिप भेटते, पण हे सह्याच देऊन नाही राहील तर आम्ही काय करावं आता? आमची काही परिस्थिती एवढी मोठी आहे नाही. हो ना, तर तीस पस्तीस जणांचे कागद आहे, पण ते एकाही कागदावर सही करून नाही राहिली. मला म्हणते परमिशन आहे नाही म्हणते सह्या द्या द्यायची म्हणते. मग आता हो ना, तर दिवसा काही ते देऊन नाही राहिले आम्हाला. त्याच्याबद्दल आम्हाला ते सहीसाठी तुम्ही काहीतरी करा.
रोडची समस्या.
आणि हे रोड आम्हाला रोज इकडून जाणं येणं करायला लागते. किती मुलं पडते इथं सांग. आणि हा रोड तुम्ही पाहून घ्या सर, सांडपाणी वाहून राहिलं इथं सर रस्त्यावर ह्या, आणि जाण्या येण्याला खूप त्रास आहे. आणि हे एस टीवाले जाण्या येण्यासाठी हे करते. एकच टाईमची एस टी आहे, मुलांना दोन दोन टाईमची एस टी, एकही वेळ एस टी येऊ शकत नाही असा रोड झाला आहे इथं. आणि किती वेळा गाडी येऊन लोक जाणे पडून राहिले आहे म्हटलं. पूर्ण ट्रॅक्टरनं सगळा रस्ता खराब करून ठेवला आहे त्यानं ह्या लोकांना सर्व. आणि फवारणी नाही अजून, एवढं मोठा पावसाळा झाला तर ह्या गावात एकही फवारणी नाही आहे अजूनही. उन्हाळ्यापासून फवारणी नाही आहे म्हटलं एकही. नाली नाही उपसली, काही नाही, काहीच नाही. सरपंच हा ना सर, गा गावात इकडे बाजूनं सगळ्या इकडे सरी घाणच घाण दिसून राहिली आहे. काहीतरी आता ह्याच्यातून मार्ग काढायला पाहिजे ना.
शांत करावं नाही.
आमच्या गावात काही सोय सोय नाही आहे. सगळ्या गावोगावी गल्या सगळं झालं, इथं काहीच काही सोय नाही आहे कोणती. तीन महिन्यापासून आमच्या दुसऱ्या नंबरच्या गल्लीतलं नारळ फोडलं, पण अजूनही तो रोड झाला नाही आहे. का कुठे गेला काय मी तो रोड? सगळे झाले पण तो रोड अजूनही नाही आला.
शासनाचं दुर्लक्ष आहे म्हणा शासनानं
सगळं दुर्लक्ष आहे जिकडे तिकडे या वणी गावात. बाकी गावाची किती प्रगती होऊन राहिली, पण इथं काहीच नाही आहे. आणि लहान लहान पोरं आता जाते, एस टीच जर नाही आली ते पोरं कसे जाईन इथून ह्या रोडनं?
लेक
ते लोक एस टीवाले सर यासाठी हे करते, गाडी पलटवायला त्याला जागा नाही आहे रोडच्यानं. त्यात पाणीच पाणी आहे सगळे जिकडे तिकडे.
आरोग्य धोक्यात आहे म्हणा लेकराचं.
हो ना, लहान लहान मुलाचं पहिले सगळे बिमार आहे, घरोघरी चार चार वेळा दवाखान्यात आहे सगळे.
आमच्या इथे कुंडी गिंडी पाहून घ्या म्हणा, कचरा कुंडी.
कचराकंडी सगळं तिकडे, पाण्याचे सांडपाणी टाकीपाशी किती दिवस पण टाकी धुतली नाही आहे म्हणते ती पाण्याची.
असं आहे बा. शाळेच्या लेकरीसाठी सगळं हे काहीतरी करा.
ठीक आहे, ठीक.
महत्त्वाचे म्हणजे हे स्कॉलरशिपचं हे रो- आम्हाला सह्या द्या म्हणा त्या कागदपत्रेवर. आम्हाला त्या पोराचे चाळीस दिवसाच्या अंतर स्कॉलरशिप भेटते, त्या लेकराचं शिक्षण तरी होईल कसं ना कसं. आमची एवढी परिस्थिती आहे नाही काय पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये लेकराला लावायची.
मीतू राहुल टेकाडे, उपसरपंच. तर अं, तीन चार महिने झाले माझ्याकडे सरपंचाचा सुद्धा म, कार्यभार आहे. तर अं, गावातील अ, नाल्या साफ करण्याविषयी विषय आहे अ, गावकऱ्यांचा. तर आम्ही मासिक मीटिंगमध्ये ते घेतच, ठराव अ, घेतच आहे, विषय घेतच आहे. नाल्या साफ करणे, घनकचरा साफ करणे, तर अम, पाण्याच्या टाकी स- समोर जे पाण्याचा जो गाळ अ, पाणी आहे, सांडपाणी आहे, ते अम, ते सुद्धा आम्ही प्र मासिक मिटिंगला अम, विषय घेत असतो. तर यावरून आमच्या अ, का कामावर कोणीच असं दुर्लक्ष करत आहे, आमच्या विषयावर दुर्लक्ष करत आहे, अ, प्रशासन दुर्लक्ष करत आहे. आम्ही प्रत्येक मासिक मिटिंगला नाली साफ करणे, घनकचरा साफ करून घेणे, घ- कचराकुंडी साफ करून घेणे, पाण्याचं रोडवर पाणी येत आहे ते महिलांचा आक्रोश आहे, सर्वांचा गावकऱ्यांचा सुद्धा आक्रोश आहे. Main road main road main road आमचा पूर्ण विरखडलेला आहे आणि बस डेपो मॅनेजरसुद्धा म्हणतात आम्हाला की बस तुमच्या गावात आम्ही टाकणार नाही आहे. त्यामुळे मुलांचासुद्धा, विद्यार्थ्यांचासुद्धा आमच्याकडे आक्रोश ग्रामपंचायतीकडेच आहे. तर आम्ही त्यांना रन- दुतर्फा अं, कटाई, झाडांची कटाई करून दिलेली आहे, ते थोडीफार राहिलेली आहे अं, ग्रामपंचायतच्या माध्यमातून.